हे तुमचं अगदी बरोबर आहे आणि याला तुम्ही सुरुवात करा. आणि खानापूर तालुक्यातील आज तुम्हाला दिसून आलं की आमचे जे जे बरेचसे ज्येष्ठ नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी आपली इच्छा व्यक्त केली. जे शाखेचे जे अध्यक्ष आहेत सीमाभाग युवा समितीचे, त्या समितीला खानापूर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं संपूर्ण पाठिंबा दिला जाईल एवढं.
मध्ये आम्ही सर्वांनी माझे वैयक्तिक आणि आमच्या गावातील असो, परिसरातील असो, या सर्व जनतेनं त्याच्यामध्ये त्यांना सहकार्य करावं असं मी या ठिकाणी सांगतो.
भागात खास करून मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि इथे आपली भाषा तुडवली जात आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आणि त्याच्याबद्दलची जागृती करण्यासाठी म्हणून ही जी सन्मान यात्रा रायगडापासून सुरू होऊन तिथे शपथा घेऊन आपल्या परत सीमा भागामध्ये येऊन गावोगावी जाऊन आपल्या तरुणांना किंवा नवीन पिढीला, समितीच्या मराठी भाषिकांना परत समितीमध्ये सामावून घेण्यासाठी ही जी यात्रेचं प्रयोजन त्यांनी आखलेलं आहे हे खरंच स्तुत्य आहे.
झालेला आहे तो यशस्वी करा कसा होईल याच्या दृष्टिकोनातून मी थोडीशी शब्द मांडतो. महत्त्वाचं म्हणजे सव्वीस तारखेला म्हणजे तो घेतलेली घोषणा बरोबर आहे, सव्वीस तारखेला संविधान दिन आहे. महत्त्वाचं म्हणजे हा कार्यक्रम यशस्वी व्हायचा असेल तर ह्याच्या अगोदर पाच सात दिवस की म्हणा आजपासून तिथे प्रचार झाला पाहिजे. एक योगायोग असा आहे की महाराष्ट्रात आज मराठी अस्मितेचीच जागरूकता करण्यासाठी वातावरण आहे.
बेळगाव सीमाभाग
युवा समिती.
युवा समितीचे अध्यक्ष शुभम शेळके, कार्याध्यक्ष धनंजय पाटील आणि त्यांची कार्यकारी मंडळ यांनी सीमा भागामध्ये मराठी सन्मान यात्रा काढणार आहेत. त्या संदर्भात बेळगाव शहर, बेळगाव तालुका आणि आम्ही खानापूर तालुका घटक समितीने त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे.
मराठी सन्मान यात्रा म्हणून त्यांनी कार्यक्रम हातात घेतलेला आहे. खरोखर चांगला कार्यक्रम आहे, कारण आता आपल्याला माहिती आहे सगळे मराठी भाषिक या प्रश्नात जरी एक असले तरी त्याच्या दृष्टीने मरगळ आलेली आहे. तो ह्या निमित्तानं का होईना एकूण मराठी भाषेविषयी या प्रश्नाविषयी जागृती निर्माण करण्याचं काम ह्या चळवळीत ह्या कार्यक्रमात नक्की होणार आहे. आणि त्यांचा हा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला आम्ही आम्ही ज्या व्यक्तिविशेष दादा पाठिंबाच आहे त्यामुळे त्यांना पाठिंबा द्यावा, कारण आमचा समितीचा हा कार्यक्रम आहे. कारण लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा हे एक माध्यम आहे माध्यम आहे आणि या माध्यमाच्या दृष्टिकोनातून मराठी भाषा आणि मराठी भाषिक जागरूक करण्यात चांगलं काम या ठिकाणी होईल आणि त्याचा उपयोग या चळवळीत नक्की होईल. तेव्हा हा चांगला उपक्रम आहे, त्याला आम्ही सगळ्यांचा पाठिंबा देतो.
जी मरगळ आलेली आहे ती झटकून न काहीतरी करावं, खरं म्हणून मला आनंद वाटला.
कारण आज जवळजवळ सत्तर वर्ष ह्या कर्नाटक जुलमी राज्यानं घटनेला घटनेची पायबंदी करून घटनेला आम्हाला कसलाही अधिकार मिळाला नाही. अरे आम्ही म्हणतो एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला, पण आम्हाला काय अधिकार आहे सीमावरच्या लोकांना? काय नाही.
सर्व जनतेनं मराठी सन्मान यात्रेचं स्वागत करून गावोगावात त्याचं जसं ग्रंथदिंडीचं स्वागत करतात त्याप्रमाणे करून पूर्ण महाराष्ट्र शासनाला, खासदारांना याची जाग आणणं गरजेचं आहे. तरच ह्या सीमा प्रश्नांना तड लागेल अशी मी आशा बाळगतो.
तर जोपर्यंत तुम्ही काहीतरी ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत काही होत नाही.
हा कार्यक्रम तुम्ही जो घेतलेला आहे हा स्तुत्य आहेच, मात्र हा रायगडवर करणार असल्यामुळं हा महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम होणार आहे. तेव्हा तुम्ही युवा समितीच्या वतीनं त्या ठिकाणी दोन दोन तासाची का सभा असेल ना, त्याच्यासाठी तेथील काही नेत्यांना निमंत्रित करणं गरजेचं आहे.
ते प्रसार माध्यमांना माहिती देऊन मग तुम्ही जर केला तर रायगडवरचा हा जो प्रयोग आहे हा फार तुफानी यशस्वी होईल.